नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे बाधित झालेल्या सोळा हजार चारशे सात नागरिकांना मदतीचं वाटप हे सुरू करण्यात आलंय. पुणे शहरासह पिंपरी, हवेली आणि मुळशी तालुक्यात चोवीस व पंचवीस जुलै रोजी मुसळधार पाऊस झाला होता. त्याचा फटका अनेक नागरिकांना बसला. पुरामुळे झालेल्या नुकसानीनंतर मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली आणि त्यानंतर पूरग्रस्त नागरिकांना आश्वासन दिलं की त्यांना सरकारकडून मदत जाहीर केली जाईल. त्यानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये मदत जाहीर करण्यात आली. त्यात पाच हजार रुपये कपड्यांच्या नुकसानीसाठी तर पाच हजार रुपये घरातील भांडी आणि वस्तूंच्या नुकसानीसाठी देण्याचं जाहीर करण्यात आलं आहे. पुणे शहरात सात हजार नऊशे सत्याहत्तर, पिंपरी चिंचवड तहसील कार्यक्षेत्रात सात हजार पाचशे एकोणवीस, हवेली तहसील कार्यक्षेत्रात आठशे एकवीस तर मुळशी तहसील कार्यक्षेत्रात नव्वद असे एकूण सोळा हजार चारशे सात कुटुंब यांचे पंचनामे करण्यात आले होते. पुणे शहरात सात हजार नऊशे सत्याहत्तर, पिंपरी चिंचवड तहसील कार्यक्षेत्रात सात हजार पाचशे एकोणवीस, हवेली तहसील कार्यक्षेत्रात आठशे एकवीस तर मुळशी तहसील कार्यक्षेत्रात नव्वद असे एकूण सोळा हजार चारशे सात कुटुंबियांचे पंचनामे करण्यात आले होते. त्यानंतर राज्य सरकारने सोळा कोटी चाळीस लाख सत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.